नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे Dhanashri रेसिपीमध्ये. तर आज मी तुम्हाला छान असं कडक असा मसाला चहाची रेसिपी म्हणजेच मसालाही करून दाखवणार आहे. तर त्या मसाल्याचीही रेसिपी दाखवणार आहे व चहाही कशा प्रकारे करायचा तेही सांगणार आहे. तर अगदी कमी साहित्यामध्ये कडक असा हा तयार होणारा व तेवढाच टेस्टी असा लागणारा मसाला चहाचा मसाला तयार करूया. तर इथे कढईमध्ये मी वेलची घेतलेली आहे. तुमच्या आवडीनुसार वेलची इथे कमी जास्त करू शकता. त्यामध्ये 4 लवंगा, दालचिनीचे तुकडे व थोडीशी जायफळचे 2 बारके तुकडे घेतलेले आहेत. तर ते छान असे भाजून घ्यायचे. तर तुम्हाला यामध्ये तुम्ही तुळशीची वाळलेली पानेही टाकू शकता व वाळलेला गवती चहाही तुम्ही यामध्ये टाकू शकता. तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये प्रमाण घेऊ शकता व पदार्थही वाढवू किंवा कमी जास्त करू शकता. पण हे जे मेन इन्ग्रेडियंट्स आहेत तर ते घ्यायचे, त्यामुळे आपल्या मसाले चहाला खूप छान अशी चव येते. तुम्ही यामध्ये मिरेही टाकू शकता, पण आमच्यामध्ये आवडत नाही तर मी टाकले नाही. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही खडे मसाले कमी जास्त करू शकता. त्यामध्ये सुंठही मी ठेचून घेतलेले आहे व छान असं आता मिक्सरला बारीक करून घ्यायचं. तर तयार झाला आपला झटपट बनणारा व कडक असा मसाले चहाचा मसाला. तर हा मी एका एअरटाईट डब्यामध्ये काढून घेतलेला आहे व चला तर मग आता Chaha बनवूया. तर 1 कप Chaha करण्यासाठी मी ते 1 कप पाणी घेतलेलं आहे. त्यामध्ये 2 चमचे साखर टाकलेले आहे व 1.5 चमचा Chaha पावडर. Chaha पावडर तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा, साखरही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. चहाला चांगला कलर आला की त्यानंतर पुन्हा 1 कप भरेल एवढं दूध घेतलेलं आहे व ते टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं व त्यानंतर यामध्ये मसाला चहाचा अगदी चिमूटभर भरेल एवढा मसाला तो टाकावा. तुम्हाला खूप जास्त कडक हवे असेल तर जास्त टाकू शकता व छान असं आता आपण हे आटवून घेणार आहे व कलरही छान येतो जास्त वेळ उकळल्यानंतर. तर तयार झाला आपला छान असा कडक गरमागरम असा वाफाळता मसाले Chaha. कसा वाटला तर नक्की सांगा, सबस्क्राईब करा.